नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण पाहतोय की ज्या पेशंटमध्ये एएमएच पाच पेक्षा पुढे आहे आणि दोन्ही बाजूच्या स्त्री बीजांमधली जी बीजांड आहेत ती वीस पेक्षा जास्त आहेत, तर अशा पेशंटनी आययुआय करावं का डायरेक्टली आयव्हीएफ ला जावं? आता हे जे पेशंट्स असतात त्यांना बऱ्याच वेळेला मनाने पाळी येत नाही आणि सिव्हिअर पीसीओडीचे जे पेशंट्स असतात त्यांच्यामध्ये असे रिपोर्ट्स आम्हाला आढळतात. असे पेशंट बऱ्यापैकी लहान वयाचे असतात, म्हणजे वीस ते पस्तीस वर्षाच्या आतलेच पेशंट असतात, त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात स्त्री बीज आहेत पण त्यांची क्वालिटी थोडीशी पीसीओडी मुळे ढासळलेली आहे. तर अशा पेशंटनी नेमकं काय करावं, आययुआय करावं का आयव्हीएफ करावं? तर ह्याचं उत्तर अत्यंत सरळ आहे की अशा पेशंटनी सेफेस्ट आणि चांगल्या सक्सेस रेटसाठी आयव्हीएफ केलं पाहिजे. आययुआय करताना आपण बाळ बनवत नाही, आपण स्त्रीबीज तयार करतो आणि शुक्राणू जे आहेत ते स्त्रीबीज फुटल्यानंतर गर्भमार्गामध्ये नेऊन पोचवतो, पण आपण बाळ तयार करत नाही. त्यामुळे एवढं सगळं करून सुद्धा प्रेग्नन्सी रेट हे दहा ते पंधरा टक्के एवढेच असतात. ह्याच्या व्यतिरिक्त अशा पेशंटमधली स्त्री बीज जी असतात ती बऱ्याच वेळेला इमॅच्युअर निघतात, जे टेस्ट्यूब बेबीनी आपल्याला अशा पेशंटमध्ये खात्रीशीर आराम देता येतो. म्हणजे थोडक्यात तुम्हाला लवकर प्रेग्नन्सी हवी असेल आणि कमी कॉम्प्लिकेशन्सची हवी असेल तर तुम्हाला टेस्ट्यूब बेबी हा अशा पद्धतीच्या पेशंटमध्ये योग्य उपचार आहे. काही पेशंट आययुआयचे तरी सुद्धा थोडे जास्त डोस दिला तर हायपर स्टिम्युलेशन सिंड्रोम मध्ये जातात, ज्याच्यामुळे धोका होऊ शकतो आणि म्हणून अशा पद्धतीच्या एएमएच आणि एएफसीच्या पेशंटनी प्राथमिकदृष्ट्या टेस्ट्यूब बेबी हा पर्याय निवडला पाहिजे. धन्यवाद.